ए गगन्या, कुठे चालला कोयता गीता घेऊन? अबे गोल्या, आता हे श्रावण महिना नाही का चालू? लोक बेल वाहतात तर मग हे पुडे पाहिजे ना बेलाचे त्याले. मग मी बेल आणतो आणि ते तोडून त्याचे पुडे करून मग विकतो. बापा रे, मस्त आहे बा तुझे त्याले काय पैसे गिसे भेटते तुले मस्त. तुम्ही चालता का माझ्यासोबत सांगा, बेल तोड लागाल मला सोबती. मी तुम्हाला देतो मग 20-20 रुपये. 20-20 रुपये? हटले का? 20 रुपयासाठी यायला पुरते का? 50-50 देशील तर सांग, मग येतो आम्ही दोघं बी. अबे तुले 50 रुपये देऊन मग मला काय उरल? ते आता बेल आणा लागते, नंतर तोडायला लागते मले, ते पुडे करा लागते त्याचे, पन्न्यात बांधा लागते, पन्न्या आणा लागते इकत. तुम्हाला काय आलं का? तुम्ही फक्त तोड लागाले या ना, तोडून झाला की तुम्ही जा तुमच्या घरी. मी मस्त मग पुडे गिडे करतो, मी बाकीचं मी करतो. नाही बा, 20-20 रुपये नाही, मग 40-40 तरी दे आम्हाला. मग 40-40 देशील तर येतो मग. तोड लागतो तुला मस्त, मग किती जेवढा तोडशील तेवढा तोड लागतो. काय करावं गड्या, येले तर आपल्या वावरात पण कोणतरी सोबती पाहिजे ना, येले घेऊन जाऊ, जाऊ दे, 40-40 देत आहे ते एरी, आपण 15 रुपयाचा एक पुडा विकतो ना. बरं चला, देतो 40-40 रुपये तुम्हाला. पण हे बा, घरून विचारून या भाऊ, मग कल्ला नाही केला पाहिजे, नाही तर तुमची आई कल्ला करल, माई तर भांडायला येईल. अरे माया घरचं टेन्शनच नाही ना, माई आई तर काहीच नाही म्हणत मले. या डबल बॅटरीले विचार फक्त, डबल बॅटरीले भाऊ येले, याची आई बोलले कल्ला करते भाऊ, कोणा भांडायला येत भाऊ याची आई. नाही ना बे, मी येतो ना, मी बी घरून सांगून येतो ना. बरं चला, या मग सगळे लवकर पटकन जाऊ आपण.
ऐ, किधर जा रहे? ये अंटुकले फंटुकले, ये कोयता लेके कहाँ जा रहे हो?
काय नाही, ते बेल तोडतो बा.
बेल वेल कुछ नहीं है, इधर है सब, हम तोड़ने वाले हैं। तुम जाओ इधर से।
आम्ही येतोच तर नेहमी इकडं, नेहमी नेतो आम्ही इथं बेल.
तुमको बोला ना इधर से, चल फटक, चल हट, नहीं तो तेरा कोयता लेके तेरे एक दोन कनपट्टी में दे दूंगा।
आमच्या इकडे बेल घेऊ देत नाही आम्हाला. तुम्ही कोण आहे? कोण आहे तुम्ही? तुमचं नाव काय?
ए, नाम किस लिए पूछ रहा है बे? किसको बताएगा तू? जा बता, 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 किसको बताने का है तो बता। जा बोल, हाथी भाई आया है, हाथी भाई, ये बेल लेके जाएगा इधर से। जा, किसको बोलने का तो बोल। चल हट, हट, नहीं तो तेरा कोयता लेके ले लूंगा, तो चल, तो कानपट्टी में दे दूंगा, चल हट, हट।
काय करायचं बे? पाहिलं का हातीबाई? हत्तीसारखं जाणलं का? हे कानपट्टी दिली आपल्या, तर आपल्याला काय हे करल? जाऊ दे, चाल, जाऊ दे, बेल गिल जाऊ दे, आपण जाऊ घरी. नाही बे, घरी जायचं काय आपल्याला काय? बेल राहिला ना आपला, देवाच्या कामासाठी का आलो का आपण? देवासाठी बेल पाहिजे ना आपल्याला, आपण काय चोरी करू आलो काय? अबे लेका, पण ते पाय ना, ते आपल्याला काय नेऊ देईल भाऊ असं वाटत नाही भाऊ. ते काय आपल्याला हात नाही लावू देत भाऊ बेलाले. ए, काय फिकर नको करू. देवाच्या कामासाठी आलो ना आपण, का चांगल्या कामासाठी देव मदत करते म्हणते ना. देव आपल्याला मदत करेल काहीतरी, काही ना काहीतरी आयडिया लढवा लागेल का. सगळेजण एकदा देवाचं नाव घेऊ बे आपण. देवाचं नाव घेतलं तर काही ना काहीतरी आपल्याला आयडिया येईल मग.
बरं बा, तसं करू मग, देवाचं नाव घेऊ. आणि नाही जमलं तर आपण घरी जाऊ रे हो. बरं बोला, हर हर महादेव, हर हर महादेव, जय भोले, जय जय भोले. महादेव पावला रे भाऊ आपल्याले. गोल्या, तिकडे तर पाय. अबे का हे रविदास काका होय आपले. जमलं ना बे, रविदास काका देवासारखे आले ना, त्याला सांगू आपण.
का बे पोरो, हे कोयता गीता घेऊन कुठं चालले?
ते आम्ही बेल आणायला आलतो काका. हे तुम्ही तर आज कपडे तर लय झगमग घातले बा, काय विशेष आहे आज?
अबे ते 18 तारखेला कावड नाही काढू राहिले का लेकरं? त्यासाठी परमिशन आणतो ना काढून. तयारी गियारी करून मंगरूळ चाललो होतो, पण ते सकाळी इकडं मिरच्या तोडायला आलतो ना वावरात, त्या माझ्या मोबाईलला जे ते खोपडीतच राहिला होता, म्हणून आलतो. बरं जा, तुम्ही बेल गिल तोडा बरोबर, पाहून पाहून तोडा रे पोरो.
हो ना काका, पण ते राजा काका, ते एक माणूस राजा तोड देऊन राहिला आम्हाला बेल.
एक माणूस कोण आला बा इकडं? कोण आहे, कोण आहे ते?
कोण हाती भाई आहे म्हणते बा, कुठचा आला ते, ते हिंदीमध्ये बोलू राहिला बा, पहा बरं तुम्ही.
चल दाखव कुठे आहे ते. अरे क्यों, क्या है? लगता है छोकरों ने अपने पिताजी को बुला के लेके आए. आने दो ना, आप डरता थोड़ी इससे. क्या है बोले तो? हम बेल लेने को आए इधर से. तुमको क्या करने का, तुम कौन हो? लहान नाही झाली का याची? तिकडून येऊन इकडे दाबता कुठाला हे? मैं कौन हूँ? मैं इस गांव का तंटा मुक्ति अध्यक्ष हूँ और देबुक्का कार रुमना संगठना का मैं तालुका अध्यक्ष हूँ. बाप रे, ये देबुक्का कार रुमना संगठना का तालुका अध्यक्ष ये है क्या? और इसके बारे में सुना है अपन ने बाबा. ये तो कुछ गड़बड़ हुआ, कम ज्यादा हुआ कि ये रुमना और वखर जो मिला वो उठाता है हाथ में. इससे पंगा लेने को नहीं पड़ता बाबा, ये अपना अपना तो काम कर देगा. अरे आप है क्या वो? अरे वो क्या नाम बोला वो अपना, वो रविदास भाऊ, रविदास भाऊ है ना आप? अरे आपके बारे में सुना है ना बहुत. आप यार, मेरे को मालूम है, सही के लिए सही है, गलत के लिए गलत है आप. आपका दिमाग घूम गया कि आप आगे पीछे नहीं देखते, मेरे को मालूम है. क्या यार रविदास भाऊ, तुमको पहचानते ना हम, तुम्हारे चाहने वाले हैं यार हम. ये इधर कुछ नहीं, ये थोड़ा ये बेल लेने को आया था, उधर हमारे शहर में मिलता नहीं ना, शहर में बेल मिलता नहीं उनको, उनके लिए थोड़ा बेल लेके जा रहे, थोड़ा दो पैसा अपने को भी मिलता है, इसलिए आए थे यार. अरे बेल चाहिए, उधर नहीं मिलता है तो तुम लेके जाओ, जितना लेके जाने का है, उसमें कुछ नहीं हमको. लेकिन यार ये बच्चों को क्यों रोका तुमने? बच्चों को नहीं तोड़ने दे रहे बोल रहे थे.
नहीं हो रविदास भाऊ, वैसा नहीं है। मैं बोला ये छोकरे ऊपर चढ़ेंगे तो गिरेंगे विरेंगे, इसके लिए उनको मना किया था। लेके जाने दो ना। अरे आओ, मैं तोड़ के देता हूँ उनको, जितना चाहिए उतना। आओ रे बच्चों, क्या कितना चाहिए लेके जाओ, तुमको जितना चाहिए उतना मैं तोड़ के देता हूँ।
जमलं काय आता? देवच पावला आपल्याला, महादेव पावला आपल्याला बा. आता हे तोडून देतो म्हणजे आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा घेऊन जा म्हणते.
जा रे बरो, चांगला आहे ना ते माणसं, ते तेले नेऊ दे, तुम्ही पण घ्या, किती पाहिजे तेवढा द्या.
शंकराला महादेवाला आवडते बेलाचं पान रे पान रे, आवडते बेलाचं पान. बेलवाला बेल, बेल घ्या बेल.
आण रे बाबू इकडे बेल. कसा दिला रे बाबू पुडा?
काकू, 15 रुपयाला एक.
दे बरं आमच्या तिघीले तीन पुडे. बेल चांगला आहे ना त्याच्यात?
हो काकू, हे निवडून भरला मस्त चांगला चांगला. एकही सडकं पान नाही त्यात, मस्त एकदम निवडून चांगला चांगला बेल भरला. आणि त्यात 108 आणि 10-15 शिल्लकही टाकले त्याच्यात.
बरं बरं, मस्त आहे मग. दे दे बरं आम्हाला तीन पुडे दे.
बेल घ्या बेल.
हे गगन, काय बेल आणला का? आण इकडं. कसा दिला रे?
काका, 15 रुपयाचा एक पुडा आहे.
अबे लेका, फुकटचा असतंस ते बेल, आणि ते तू 15 रुपयाला एक पुडा इकू राहिला.
काका, त्याला मग मेहनत किती लागते हो, तिथून आणा तोडून, एक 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 तोडा आणि ते मोजा. हा, त्यात पन्न्या लागते तर हे काय 1 रुपयाची एक पन्नीच लागते त्याले.
मग काय होते बे त्याले? ते मी तिथून तोडून आणायचं आहे. चार पाहिजे आम्हाले, चार पुडे पाहिजेत आमची तर. सांग बरं, बरोबर सांग.
काय काका, तुम्ही भाजीपाल्यासारखा भाव करता? हे 15 लेस काय एक, 15 रुपये का जास्त होते का?
अबे चार बाया आहे ना आमची तर, चार पुडे पाहिजे. बरोबर लाव. 40 रुपयाला चार देशील तर दे, नाही तर मग राहू दे.
काय बोलायचं आता? घरातल्याच महादेवानं जर एवढा कंजूसपणा केला, तर तो वरचा महादेव कसा पावल? जाऊ द्या, आपल्या एरी महादेवाच्या कृपेने भेटला ना बेल, हा त्या हातीबाईने दिला ना एवढा मोठा बेल तोडून, देऊन टाकता येईल. घ्या हो काका, घ्या. तुम्हाला किती काय काय द्यायचे ते द्या. घ्या, चार चार पुडे द्या.
बरं, असं पाहिजे बुवा. हे घे, 30 रुपये घे सध्याचे, 10 रुपये मग देईल मी नंतर. आता चिल्लर नाही हे माझ्याजवळ.
बघा मंडळी, असं आहे माणसाचं काम. आपल्या शरीराचं नुकसान करणारी 100-150 रुपयाची दारूची बॉटल विकत घेताना आणि आपले सगळं आतडे हे खराब करणारी अशी बोटभर सिगारेट, 10-20 रुपयाची बोटभर सिगारेट म्हणा किंवा नाही तर आपल्या कॅन्सरला आव्हान देणारं तंबाखूची पुडी म्हणा, हे विकत घेताना माणूस मागं पुढे पाहत नाही. जेवढे पैसे म्हटले तेवढे पैसे लगेच देते काढून.
पण असं देवाच्या कामासाठी 10-20 रुपये खर्च करायला मागं पाहिजेत. हा, आणि आपल्या शरीराला पौष्टिक अशी चांगली भाजी विकत घ्यायची म्हटलं बाजारात, तर त्या भाजीचा चार वेळा भाव करतात. 10 रुपयाची जुडी 15ला दोन देतं का, नाही तर 10ले दोन देतं का, असा भाव करत राहते. तर दुकानात जाऊन मागा ना, तंबाखाची पुडी 10 रुपयाची पुडी म्हणा, दे दे बरं म्हणा, 15ला दोन देते का? 19 रुपयाला तर देत नाही तुम्हाला. पण ते कॅन्सर होणारी पुडी ते मागं पुढे न पाहता 20 रुपये देऊन गुपचूप घेते माणूस. हा, आणि इथं बाकीचं जे चांगलं वस्तू घ्यायची तेव्हा मग मागं पुढे पाहते. जाऊ द्या, चालायचंच आता. हे असे हौशे नवशे गवशे सगळे असतात ना, हेलेच तर जीवन म्हणतेत. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला जर बेल लागला तर सांगा, तुमच्या घरी आणून देतो आम्ही. आणि घाबरू नका, काही तुमच्याकडून काही पैसे गिसे घेणार नाही बा. तुम्ही फक्त आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बस इतकंच.
अरे जगण्या, काय गडबड चालू आहे तुझी?
काय नाव शिवलाल मोठे बा, ते मी बेल विकू राहिलो बा, बेल.
हो का, बेल विकू राहिला का? अरे मग आपल्या घरच्यासाठी पण ठेवतो रे बा. हा, नाही तर सगळं विकून टाकशील.
घेऊन या ना मग, आता घेऊन या ना. किती, एक पुडा देऊ का? 15 रुपयाचा एक पुडा.
हा, अबे का घरच्या माणसाकडून पैसे घेतात का तू? हा, मोठे भाऊ ना मी तुया.
सांगा आता, लहान झाली का शिवलाल मोठे बाची? हा, आता पैसे द्यायची वेळ आली तर मग ते मी मोठे बा हो म्हणते. हा, त्या दिवशी 2 रुपये मागितले चॉकलेट आणाले, तर दिले का मला? अहो शिवलाल मोठे बा, हे बेल होय ना देवाला वायाचा. हा, याचे जर तुम्ही जर पैसे नाही दिले तर तुम्हाला पुण्य कसं भेटेल मग? हा, तुम्हाला पुण्य भेटलं पाहिजे ना.
जाऊ दे ना रे, पुण्य गिन्य काय करा लागते. दे दे, आण तू पैसे गिसे, काही नाही माझजवळ आता. दे, देऊन टाक.
येले आता किती काही चांगलं चांगलं बोललो तरी पण हे काय पैसे देणार नाही. ओ शिवलाल मोठे बा, तुम्हाला पुडा घ्यायचं कामही नाही. ते कसं आहे माहिती आहे का, मगाशी घेतला ना, मोठ्याने घेतला ना, घेतला मगाशी ते बाया सगळ्या बायाने घेतला का नाही, तेव्हा मोठ्याने पण घेतला. जाऊ द्या.
हो का रे, घेतला का रे? बरं जाऊ दे मग, इक तिकडे जा. होते आता माझ्याजवळ पैसे होते, मी देतो होतो तुले, पण जाऊ दे आता, घेतला म्हणतं ना, जाऊ दे मग.
आता मोठ्याने घेतला म्हटलं तर मग त्याला मी पैसे देतो तो म्हणते. बरंच बरं आहे बा. चला बा मंडळी, जगन बेलवाला तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा बरं. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे चित्राताई जावरकर, त्रिशा गौरव ठाकरे, प्रभाकर भाऊ पाकडे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, विठ्ठल भाऊ लाहोरे, हितेश भाऊ डहाके आणि श्रीकांत भाऊ वाघ. त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा. त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.